Hey hi guys, welcome to my YouTube channel. तर हे तुम्ही तर ओळखलं असताना आज बस आली नव्हती, म्हणजे खूप लेट बस होती, म्हणून मी गेटवर सगळे थांबलेलो ते पहा. नंतर आधी होती तरी परत बस आल्या नव्हत्या ट्रॅफिकमुळे. त्यानंतर बस आली, त्यानंतर माझ्या मैत्रिणीचा फोटो काढायचा होता, मग फोटो वगैरे काढायला गेलो. पहा तिथलं म्हणजे तिथलं ना फोटोशूट फोटोमधलं एक नंबर होता. त्यानंतर मग चिकनचं घ्यायचं होतं, मग चिकनचं वगैरे घेतली. घरी आल्यानंतर शेंगुळ्यांचा बेत चाललेला होता. तर ही मामी आजी आहे ना शेंगुळे बनवत होती. त्यानंतर थोडेसे मी एक एकच शेंगुळे बनवले, कारण तुमच्याकडे याला काय म्हणतात मला नक्की सांगा. हे आजीचं, हे सासूचं, आजीचं आणि माझं हे छोटं वालं. त्यानंतर मस्तपैकी ताव मारून आहे ना जेवण पोटभर जेवण वगैरे केल्यानंतर ना मी पार्सल मागवलेलं, मस्त असं पार्सल छोटंसं, मला वाटलं नव्हतं असं येईल पण आलं होतं. मी हनुमान मागव हनुमानची मूर्ती मागवलेली, तर एक नंबर अशी मूर्ती आलेली होती. तिला पाहून आहे ना रात्रीचं म्हणजे नाही का ओपन वगैरे करून व्यवस्थित बघून वगैरे परत पॅकिंग करून ठेवली, कारण तिचा अभिषेक करून तिला मंदिरामध्ये ठेवायची आहे. तर त्यानंतर मग मस्तपैकी असे त्याचे फोटो पहा, तिच्याबरोबर पण फोटो काढलेले. अशा प्रकारे आपला ब्लॉग एंड करत. चला बाय, चॅनलला subscribe करा, बाय बाय.